नमस्कार मंडळी, भीमा नदीचं पाणी बघायला आलो म्हणलं एक मोकार व्हिडिओ काढावा आता काय परिस्थिती आहे. तर इथं आम्ही जमिनी उभं आहे, बघू शकतो पाणी उतारलंय पंधरा फुटांनी जवळजवळ खाली रात्रीपेक्षा. आणि शेतकऱ्याचं बरंच नुकसान झालेलं असणार आहे पुण्यापासून अगदी पार उजनीपर्यंत. पण ही नुकसान भरून निघेल, कारण तीन महिन्यांनी इलेक्शन आहे. हे जे पाणी आहे ती अवस्था बघा, जाऊन बघू आपण जरा पार करून दाखवतो पाणी. आज लेवलला पाणी चाललंय, स्पीड आहे पाण्याला. आणि दोन दिवसात पन्नास टक्केपेक्षा जास्त उजनी भरायला काहीच हरकत नाही, एवढं पाणी चाललंय इथून. मंदिर पाहू शकता, जे जुनं मंदिर आहे ते पूर्ण बुडवलेलं आहे आणि नवीन बांधकामाचं मंदिर आहे देवीचं, ते शाबूत आहे. हे जे बॅरिकेड पुलाच्या वर कठाडे आहेत लोखंडी, ही ह्या साईडचं बघा पार तोडून टाकलं पाण्याने सगळं. तुम्हाला जवळ लावून दाखवतो, भयानक परिस्थिती आहे. हवा कशा उपळ्या निघत आहेत. ही अर्धा तासापूर्वी हा पूल मोकळा केलाय. आता शासनातर्फे याची पाणी होणार, कुठं तडे गेलेत का काय, त्यानंतर वाहतूक चालू होणार. कारण आता वाहतुकीला वाहतूक बंद आहे अजून. ही सगळा पुण्यातला कचरा वाहून आलेला आहे इकडे, प्लॅस्टिक वगैरे. हे लोखंडी बॅरिकेड आहेत ना, सगळे पडल्यात. पाणी बघू शकता. आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं फार नुकसान झालेलं आहे. गढूळ पाणी आहे, स्पीड भयंकर आहे पाण्याला, चाळीस पंचेचाळीसचं स्पीड असताना आता पाण्याला.
या ठिकाणी मात्र दोन्ही बाजूचे क कठडे व वाहून गेले, काही पडलेत. आणि विलेर गडकून पाणी अशा प्रकारे काय स्पीड आहे बापरे. निसर्गाचं रौद्र रूप. आणि उजनी चार पाच दिवस असा फ्लो राहिला ना, एका ठोक्यात उजनी भरणार शंभर टक्के. सोलापूर जिल्हा आनंदी आनंद असा विषय. सकाळी काही लोकांना या ठिकाणी ॲक्टिवा दोन वाहून आलेल्या दिसल्यात. त्याच्यानंतर डंपर सुद्धा वाहत आलेला होता, सहा चाकी ट्रक सुद्धा वाहून आली, इतकं स्पीड होतं पाण्याला. आता पाण्याची लेवल पंधरा फुटापेक्षा दहा फुटापेक्षा जास्त परत पोटात गेले पाणी. रासाई देवीचं मंदिर आहे, दोन नंबरची पाण्यातली रासुबाई म्हणतात. दर्शन तुम्ही इथून घेऊ शकता. मंदिर पाण्यात संपूर्ण जे जुनं मंदिर आहे ते पाण्याखाली गेलेले आहे आणि वर वरचं मंदिर आलेलं आहे फक्त. आणि त्याच्या सभोवताली हे जे दोन टोकावरचं जे अंतर हे एक किलोमीटरपेक्षा थोडं कमी असलं पाहिजे.
तुला हाय पांघरतोय,
फार स्पीड आहे पाण्याला.
तुला हाय गाड्या पांघर, आता कटून पांघर.
बॅरकेटला या साईडच्या संपूर्ण कचरा अडकला आणि त्या कचऱ्यामुळं पाहू शकता इकडचं तुटलेलं आहे ते वाहून नाही गेलं, अडकून राहिलं इथं. आणि हे जे गवत दिसतंय ह्याच्यामध्ये बऱ्याच अंशी साप असतात, कारण ते पुराच्या पाण्याबरोबर लाकडावर साप चढतो आणि तसाच ते विषारी साप या ठिकाणी येतो. लाकडं आल्यात मोठी मोठी वाहून.
या ठिकाणी बघा, संपूर्ण ऊस त्यातमध्ये लावलेला फ्लॉवर पाण्यात होतं. आता पाणी खाली गेले तरी निम्म्या रा- रानात पाणी अजून. देवीचं मंदिर. अशा पद्धतीने फ्लो चालू आहे पाण्याचा. काय करते उजनी तुम्हाला सांगतो, शंभर टक्केच उजनी भरायला पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली.